चला, गुड इव्हनिंग. आज आपण पाहणार आहे भारताचं हवामान. चला पटापट जॉईन व्हा. चला झाले का पटापट जॉईन व्हा बरं.
मोसमीचे आगमन आणि मोसमीची वाटचाल. या ठिकाणी आपण मोसमी भारताचे हवामान आहे ती या ठिकाणी हवामान पाहणार आहे. यामध्ये महत्वाचं काय, भारत जो आहे भारताचं हवामान हे कशा प्रकारचं आहे, भारताचं हवामान भारतात हवामानाचं स्वरूप स्वरूप कसं आहे, तर येथे मोसमी स्वरूपाचं हवामान आहे. मोसमी स्वरूप, वेगवेगळे मोसम या ठिकाणी असतात आणि त्या मोसममध्ये मोसमी स्वरूपात या ठिकाणी काय पाऊस पडतोय आपल्या इथे. तर मोसमीचं आगमन मोसमीचं आगमन जर म्हटलं तर ही एक मोठी लंबी प्रक्रिया. यामध्ये काय होते, अगोदर जमीन तापते आणि त्याच्यामुळे काय तयार होते, बाष्पीभवन होते पाण्याचं, स्टार्टिंगला बाष्पीभवन होते आणि परत त्याचं काय ढग तयार होतात आणि काय पाणी येतंय. तर अशा प्रकारे काही या ठिकाणी काही मोठी प्रक्रिया आहे. आणि भारतात जो पाऊस पडतो तो मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो. भारतात पाऊस कसा पडतो, तर मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो. मोसमी वाऱ्यांपासून मोसमी वाऱ्यांपासून भारतात काय पाऊस पडत असतो. चला फटाफट जॉईन, कोण कोण जॉईन झालंय मला सांगा बरं. भारतात जे पाऊस पडतोय मोसमी वाऱ्यांपासून, तर भारतात मोसमी वारे हे किती तारखेला दाखल होतात बरं मुंबईला किंवा केरळला, कोण सांगू शकेल? किती तारखेला भारतात मोसमीचा पाऊस दाखल होतो? कमेंट करा फास्ट. भारतामधल्या जर हवामानाचा विचार केला तर भारतामध्ये चार ऋतू होतात. पहिला ऋतू उन्हाळा, नंतर पावसाळा, नंतर हिवाळा, अजून चौथा ऋतू कोणता आहे कोण सांगू शकते? किती ऋतू आहेत भारतात? चार आहेत, पाच आहेत, सहा आहेत.
हाय बाहुबली. किती आहेत ऋतू? बालू राठोड, बबलू राठोड. किती? पाच जून. पाच जूनला कुठे येतोय पाऊस? याच्यावर प्रश्न आलेला आहे MPSC मध्ये. भारतात तीनच ऋतू आहेत, असं काही चौथे ऋतू नाही आहे. उन्हाळा आहे, पावसाळा आहे आणि हिवाळा आहे. उन्हाळ्यात काय होते? जमीन तापते, समुद्र महासागर सुद्धा तापतो, पाण्याचं बाष्पीभवन होते, नंतर पावसाळा तयार होतो आणि याच पावसाळ्यानंतर काय हिवाळा तयार होतो, म्हणजे हिवाळा होतो. परत हिवाळ्याच्या नंतर उन्हाळा येतो आणि ही अशी जी प्रक्रिया आहे ही अखंड चालूला चालू राहत असते. तर या ठिकाणी आपल्याला काय महत्वाची गोष्ट आहे काय की आपल्या या ठिकाणी पावसाचं जे आहे किंवा मोसमी वारे आहे, आपल्याला कोणत्या मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो कोण सांगू शकेल? कोणत्या मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो? तर आपल्याला जो पाऊस पडतोय तो पडतो नैऋत्य मोसमी वारे. नैऋत्य मोसमी वारे जवळपास याच्यापासून पंच्याऐंशी पर्सेंट पाऊस पडतो. आणि दुसरा आहे ईशान्य मोसमी वारे, यांच्यापासून साधारणतः पंधरा टक्के काय पाऊस पडतो. तर भारतामध्ये साधारणतः मोसमी वाऱ्यापासून पंच्याऐंशी टक्के मोसमी वाऱ्यांपासून काय पाऊस पडतो की जो पावसाळ्यात पडतो, आणि बाकीचा जो पाऊस आहे पंधरा टक्के हा हिवाळा आणि उन्हाळा अशा दोन ऋतूमध्ये काय आपल्याला वर्षभर पडत असतो. तर केरळला जो मान्सून आहे यालाच काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये? मान्सून. मान्सून केरळमध्ये कधी दाखल होतो? सगळ्यात पहिले ज्यावेळेस मान्सून येतो, हे जे आहेत मोसमी वारे, या ठिकाणी झिरो लाईनला विषुववृत्ताला, विषुववृत्ताच्या अगोदर हे जे वारे आहेत हे या दिशेकडे वाह वाहत असतात. मात्र विषुववृत्त ओलांडल्यानंतर यांची जी दिशा आहे ती पूर्ण दिशेमध्ये काय बदल होतो आणि त्याच्यापासून काय आपल्याला पाऊस पडतो. ज्यावेळेस विषुववृत्त ओलांडले जाते आणि भारत हा विषुववृत्ताच्या एकदम जवळच आहे. या ठिकाणी सगळ्यात पहिले पाऊस जो आहे तो केरळला चालू होतो आणि केरळला किती तारखेला येतोय कोण सांगू शकेल सांगा बरं? मोसमीचं आगमन किंवा नैऋत्य मोसमी वाऱ्यांचं आगमन तर या ठिकाणी जे केरळ आहे, केरळला एक जून रोजी आगमन होतंय, तर कलकत्त्याला होतंय सात जून. या ठिकाणी कलकत्ता आहे, कलकत्त्याला किती होते? कलकत्त्याला मोसमीचं आगमन होतं सात जूनला. किती? सात जून. याच्यानंतर केरळ झालं. आता इथं आहे मुंबई. आता मुंबईला किती जूनला होतंय आगमन? मुंबईला दहा जून, गुजरात पंधरा जून, नऊ जूनला मुंबईला दहा जूनला होतंय. एमपी उत्तर प्रदेशला काय पाऊस येतो पंधरा जुलै पर्यंत, आणि याच्यानंतर काय एमपी युपी या ठिकाणी पाऊस पडतो आणि साधारणतः पंधरा जुलै पर्यंत पंधरा जुलै पर्यंत काय सर्व भारतात पाऊस पोहोचून जातोय, सर्व भारतात पोहोचतो. अशा प्रकारे मोसमीचं आगमन ही एक अतिशय महत्वाची क्रिया आहे. मात्र हे मोसमीचं आगमन येण्यासाठी जी परिस्थिती कारणीभूत होते त्या परिस्थिती आपण थोडी पाहूया. तर या ठिकाणी काय होते, वाऱ्यांच्या दोन शाखा आहेत. मग सांगितलंय तुम्हाला की वाऱ्यांच्या दोन शाखा आहेत, एक आहे नैऋत्य मोसमी वारे आणि दुसरा ईशान्य मोसमी वारे. तसंच नैऋत्य मोसमी वाऱ्याला काय अरबी समुद्रावरील वारे वारे आपण असं म्हणतो, आणि दुसरे आहेत बंगालच्या ईशान्य वारे काय बंगालच्या उपसागरावरील वारे, दुसरे वारे आहेत बंगालच्या उपसागरावरील वारे. आणि हे जे वारे आहेत या ठिकाणी आता आपण पाहिलं की नैऋत्य मोसमी वारे ईशान्य मोसमी वाऱ्यापासून साधारणतः पंधरा टक्के पाऊस मिळतोय आणि नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून काय साधारणतः पंच्याऐंशी टक्के पाऊस मिळतोय. आता हे जे वारे आहेत या वाऱ्यांमुळे काय होतंय की काही ठिकाणी जास्त पाऊस पडतो, काही ठिकाणी कमी पाऊस पडतो.
काही ठिकाणी जास्त पाऊस पडतो, काही ठिकाणी काय कमी पाऊस पडतो. तर त्याचं वितरण कुठे जास्त होते, कुठे कमी होते आणि का कमी जास्त होते हे या ठिकाणी आपण पाहणार आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पश्चिम घाटामध्ये या ठिकाणी साधारणतः चारशे ते पाचशे सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस पडतो. किती? चारशे ते पाचशे सेंटीमीटर प्लस जास्त एवढा काय या ठिकाणी पाऊस पडतो. याचं कारण काय, का पाऊस जास्त सांगा बरं? येथे पावसाचं प्रमाण एवढं जास्त का आहे, कोण सांगू शकते? बबलू, कोण सांगू शकते सांगा बरं? की हा जो पट्टा तुम्हाला दाखवला मी अरबी समुद्राला चिटकून, या ठिकाणी नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे मिनिमम चारशे ते पाचशे सेंटीमीटर किंवा त्यापेक्षाही जास्त पाऊस का पडतो पश्चिम घाट माथ्यावर? आणि येथे जो पाऊस आहे तो कशामुळे पडतो? तर येथे जो पाऊस आहे तो पडतो प्रतिरोध पर्जन्यामुळे. प्रतिरोध पर्जन्यामुळे. या ठिकाणी काय इकडून जे वारे येतात, इकडून जे नैऋत्य दिशेकडून जे वारे येतात ते या ठिकाणी काय अडवले जातात. काय होते? अडवले जातात. का? तर सह्याद्री पर्वतामुळे, सह्याद्री पर्वतामुळे अडवले जातात. सह्याद्री पर्वतामुळे हे वारे काय अडवले जातात आणि त्याच्यामुळे या ठिकाणी भरपूर असा काय पर्जन्य पडतो, भरपूर प्रमाणात या ठिकाणी पर्जन्य पडतो. आणि याच्याच मागे याच्याच बाजूने जर विचार केला तर हा जो प्रदेश आहे हा प्रदेश हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. कोणत्या? पर्जन्य छाया. याचं कारण असं आहे की इकडून जे वारे येतात ते इथपर्यंतच थांबतात आणि इथं काय पूर्ण पाऊस धो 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 पाऊस पडतो आणि त्याच्या बाजूनं अजिबात पाऊस पडत नाही. आणि या ठिकाणी पर्जन्य छायेच्या साधारणतः चाळीस ते साठ सेंटीमीटर, फक्त चाळीस ते साठ सेंटीमीटर या ठिकाणी काय पूर्ण वर्षभर पाऊस पडतो.
फक्त चाळीस ते साठ सेंटीमीटर. यामध्ये जर आपण काही शहरांचं जर या ठिकाणी नाव पाहिलं तर मुंबईला एकशे अठ्ठ्याऐंशी, मंगळूर तीनशे एकोणतीस, मंगळूर तीनशे एकोणतीस, मुंबई सरासरी आहे बरं ही एका दिवसाची नाही, एकशे अठ्ठ्याऐंशी. तसा मुंबईला कधी एका महिन्यात सुद्धा पडतोय. आणि तसंच ईशान्य भारत हा जो भाग आहे, ईशान्य भारत ईशान्य भारत येथे सुद्धा काय पाऊस पडतो. यामध्ये मेघालय, मिझोरम, मानसिमराम, चेरापुंजी असे महत्वाचे शहर त्या ठिकाणी आहेत, महत्वाचे गावं आहेत आणि महत्वाचे राज्य आहेत की ज्या ठिकाणी काय भरपूर पाऊस पडतो. आणि पुण्यात पुण्यात जर म्हणसाल तर फक्त पन्नास सेंटीमीटर पाऊस पडतो. किती? पन्नास सीएम. कुठे? पुणे. पुणे या ठिकाणी फक्त पन्नास सेंटीमीटर पाऊस पडतो. याचं कारण काय आहे? घाटमाथ्याच्या खाली आहे आणि या ठिकाणी काय सह्याद्री पर्वताचं जेवढं पाऊस आहे ते येथेच पडतो आणि काही इकडे परत घाटमाथ्याला काहीच पाऊस उरत नाही. हा जो प्रदेश आहे याला काय म्हटलेला आहे? अतिपर्जन्य प्रदेश. अतिपर्जन्य. याच्यानंतरचे काही जास्त पर्जन्याचे प्रदेश पाहूया. या ठिकाणी अतिपर्जन्याचे प्रदेश आपण पाहिले. हा सुद्धा अतिपर्जन्याचा प्रदेश आहे.